आज अ, छावणीच्या विलिनीकरणासंदर्भात सर्व छावणीवासियातर्फे आम्ही सी ओना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की काही दिवसापूर्वीच छावणी महानगरपालिकेत गेल्याचे आम्हाला कळाले. ठीक आहे, आमचं असं त्यावेळेस पण आमचं मत असं होतं की जर छावणी महानगरपालिकेत तुम्ही जर देत असाल तर पूर्ण अधिकारासहित त्यांना द्या. म्हणजे टॅक्सचे पॉवर्स, फ्री होल्डचे पॉवर्स आणि ट्रान्सफरचे पॉवर्स, बिल्डिंग परमिशनचे पॉवर्स, सर्व पॉवर्स त्यांना द्या. फक्त अ, महानगरपालिकेत ते छावणी परिषदचा जो सिव्हिल एरिया आहे तेवढा ते देऊ लागले आणि बाकीचे सर्व अधिकार स्वतःकडे ठेवू लागले. फ्री होल्डचे, टॅक्सचे, आपले आपला जो म, अ, फ्री आपला अ, ने- याचे परमिशनचे सगळे पॉवर्स ते आपल्या आपल्या स्वतःजवळ ठेवू लागले. तर आमची एवढीच मागणी आहे की एकतर छावणी महानगरपालिकेत देऊ नका, आपल्या स्वतंत्र नगर परिषद म्हणा किंवा ग्रामपंचायत पण चालतं आम्हाला. आम्हाला ग्रामपंचायत पण चालतं, आम्हाला नगर परिषद पण चालतं, पण महानगरपालिका नको. असं थोड्या म्हणजे त्यांना अधिकार, थोडेसे अधिकार, म्हणजे सिव्हिल एरिया तुम्ही फक्त कचरा साफ करा आणि टॅक्स घ्या एवढं फक्त करू नका. आम्हाला पूर्ण अ, छावणीची जी अ, व्यवस्था आहे, जे त्याचे रूल्स रेग्युलेशन आहे महानगरपालिकेचे, त्याच्यात त्यांनी करावं. आपल्या छावणीच्या घरांना परमिशनसुद्धा महानगरपालिकेने द्यावी, एफ एस आयसुद्धा महानगरपालिकेने द्यावा, छावणीला पाणीपुरवठा, हे सगळ्या गोष्टी जे तर महानगरपालिकेच्या त्यांनी स्वाधीन कराव्या. आणि दुसरी गोष्ट विशेष म्हणजे जे पंतप्रधान ग- गृहनिर्माण योजनेचा जो अ, अ, ते अ, योजना आहे ती आमच्या छावणीमध्ये अ, लागू होत नाही, कारण आमचे स्वतंत्र घर नाही आहे, आमच्या जागा स्वतंत्र नावावर नाही आहे, फक्त आमचा इमला आहे. तर ते सुद्धा यांनी फ्री होल्डच्या माध्यमातून छावणीमध्ये पूर्ण आमच्या अ, गरीब गोरगरीब जनतांना आपल्या अ, यांनी अ, हे द्यावं, फॅसिलिटी द्यावी पंतप्रधान योजनेची, गृहनिर्माण योजनेची. आणि ग्रामपंचायत जरी आमचं असलं तरी आम्हाला काही फरक पडत नाही, कारण ग्रामपंचायतीला भरपूर काही अधिकार आहे. तर आम्ही ह्याच मागणीसाठी आज छावणी परिषदेत आलो आहे. आम्ही अ, हाच निवेदन Defence Minister, Director General of Defence State Delhi, त्याचप्रमाणे र- रक्षा मंत्री राजनाथ सिंग, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे आमचे नगरविकास मंत्री आणि सर्व संबंधित आमचे सी ओ असो किंवा महानगरपालिकेचे आयुक्त असो, जे कोणी आमचे संबंधित आहे त्यांना आम्ही त्याची प्रत देणार आहे. माननीय संजयजी शिरसाट यांना सुद्धा याची प्रत देणार आहे आणि विरोधी पक्ष नेता अंबादासजी दानवे यांना सुद्धा आपली बाजू मांडण्यासाठी आम्ही आपलं त्यांनाही एक निवेदन देणार आहे. आणि आणि जर समजा आमचं ह्या अ, मागणीला जर त्यांनी निग्लेक्ट केलं तर आम्ही सर्वजण मिळून आम्ही कोर्टात जाऊ आणि आमची मागणी पूर्ण करून घेऊ. हे आजच्या घडीला मी एवढं सांगतोय.
शेख हनीफ उर्फ बब्बू, छावनी परिषद माजी उपाध्यक्ष, मेरे बड़े भाई किशोर भाऊ माजी उपाध्यक्ष, अनिल जी जायसवाल माजी उपाध्यक्ष और सभी छावनी की आवाम पूरी यहाँ आई हुई है. सभी छावनी की जनता का जो कहना है, अभी पूरी तफसील तो हमारे माजी उपाध्यक्ष मेरे बड़े भाई किशोर भाऊ ने सब बता चुके, अब उसमें मैं ज़्यादा बताता नहीं, पानी भी आ रहा, लेकिन हमारे सबका बोलना एक ही है कि हमारे को कैंटोनमेंट बोर्ड से महानगर पालिका में जो चल रहा वो तो महानगर पालिका की जगह अगर हमारे को ग्राम पंचायत भी दिए तो चलता. अगर नगर परिषद के लिए पॉपुलेशन चाहिए लोगों का, अगर हमारा उसमें बैठता तो अच्छा है, अगर नहीं बैठा तो हमको ग्राम पंचायत भी दिए तो हम सब लोगों की ये डिमांड है. अगर हमारी डिमांड को पूरा नहीं करेंगे तो हम ये हाई अथॉरिटी तक हम ये पूरा निवेदन दे रहे और उसके आधार हम फिर कोर्ट में जाएंगे.
आज हम सब लोग यहाँ पे जमा हुए कैंटोनमेंट में, क्योंकि कैंटोनमेंट की जो पब्लिक है परेशान है.
ना यही बुलाए ना उनको.
क्यों परेशान है कि उन्हें महानगर पालिका में जोड़ा जा रहा है. ठीक है भाई, आप जोड़ रहे हो, लेकिन आपने उनकी उनकी परेशानी सुनी है क्या, देखी है क्या? आज इतने सालों से ये लोग यहाँ रह रहे हैं और आज आप दूसरों के हवाले उनको कर दे रहे हैं. ये तो वैसी बात हो गई जैसे कि माँ बाप जब तक बच्चों को पालते हैं, बड़ा करते हैं और बच्चे बाद में उनको अनाथ आश्रम में छोड़ देते हैं. ये अनाथों के जैसा व्यवहार कर रहे हैं आप लोग. आप लोगों से हमें इतना ही कहना है कि हमें स्वतंत्र रखिए, ग्राम पंचायत करेंगे तो भी चलेगा, लेकिन हमारे हाल मत होने दो, बे, हमें बेसहारा मत करो. हम आज आपसे विनती कर रहे हैं, लेकिन आगे हम आंदोलन करेंगे, हम कोर्ट में जाएंगे. अभी फिलहाल हाथ जोड़ के हम सब विनती कर रहे हैं, बस इतना ही कहना चाहती हूँ मैं.
छावणी आमच्या हक्काची, लेके रहेंगे, लेके रहेंगे. छावणी आमच्या हक्काची.
आमचं हे निवेदन सी ओ मॅडम पर्यंत पोहोचवा. आणि.